नमस्कार मित्रांनो, आज मी एका मूवीबद्दल बोलणार आहे. सायको थ्रिलर सिनेमा आहे हा आणि त्यामध्ये हिरो कोण, विलन कोण आणि शेवटी काय समजतं. 6 पट कमाई करणारा हा चित्रपट आहे त्याच्या इन्व्हेस्टमेंट पैकी. आता IMDb वर पण बोलू आपण, त्याचं रेटिंग देखील 7.8 रेटिंग आहे. म्हणजे लो बजेट आणि जास्तीत जास्त नफा असं ह्या मूवीचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, सायको थ्रिलर चित्रपटांची आता क्रेज ऑडियन्समध्ये गेलेली आहे आणि अनेक वर्षांपासून टिकून आहे. म्हणजे सायको मूवी म्हटले की लोक काय करतात, मन लावून बघतात. आता मोठ्या पडद्यापासून ते OTTपर्यंत अशा प्रकारचा जो कंटेंट आहे तो तुम्हाला फार बघायला मिळत असेल. मात्र काही मोजक्या चित्रपटांनाच प्रेक्षकांची पसंती मिळाली. इथे आम्ही तुम्हाला आता काय सांगणार आहे तर एक सायकोलॉजिकल मूवीबद्दल सांगणार आहे, ज्याने नुकताच 71 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जिंकलेला आहे. त्या मूवीबद्दलच आपण आता पुढे जरा चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सायकोलॉजिकल थ्रिलर चित्रपट अतिशय कमी बजेटमध्ये तयार झाला आणि त्याने 6 पट जास्त कमाई केली. म्हणजे 6 पट म्हणजे जेवढी गुंतवणूक होती त्याच्या 6 पट इथं कमाई केलेली आहे. आणि हा जरी सायकोलॉजी मूवी असला तरी यात कुठलाही खून नाही, अश्लील तुम्हाला काही बघायला मिळणार नाही. पण दोन व्यक्तींची अशी एक सनक दाखवलेली आहे की एकमेकांना संपवण्यावर उतरणारे असतात. आता क्लायमॅक्सपर्यंत तुम्हाला विलन कोण, नट कोण हे तुम्हाला ओळखणं थोडंसं कठीण जाईल. आता बघा, 71वा राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा हा सायकोलॉजिकल मूवी आणि या मूवीचं काय नाव आहे हेच तुम्हाला मी सांगतो. ह्या मूवीचं नाव आहे पार्किंग. मित्रांनो, हा मूवी सर्वोत्तम तमिळ चित्रपटाचा पुरस्कार याला मिळालेला आहे. तसेच यात महत्त्वाची भूमिका करणाऱ्या मथुपेट्टई सोमू भास्कर यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणजे साईड हिरोचा पुरस्कार मिळालेला आहे. आता MS Bhaskar यांनी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर चाहत्यांनी आभार मानलेले आहेत त्यांचे. त्यांनी सांगितले की हा दिवस ते कधीच विसरणार नाहीत. त्यांनी म्हटलं आहे की मूवीमध्ये दाखवले की कशा प्रकारे एका छोट्याशा भांडणाचे मोठ्या भांडणात रूपांतर होतं आणि त्याचे परिणाम कसे असतात हेच या मूवीमध्ये सांगितलेले आहे. आता या मूवी मध्ये माझी जी अभिनयाला नवीन ओळख मिळाली आहे असे देखील ते म्हणले. भास्कर पुढे म्हणाले, हा माझ्या आयुष्यातील एक खूप छान आणि कधीही न विसरणारा असा क्षण आहे. पार्किंग मूवीमध्ये अभिनय करणं हे माझं नशीबच आहे आणि माझ्या अभिनयासाठी चाहत्यांकडून मिळालेले प्रेम, आता मिळालेला राष्ट्रीय पुरस्कार यामुळे माझे मन भरून आलेले, मी अति खुश आहे असं त्यांनी भास्कर यांनी सांगितले. आता पार्किंगमध्ये MS Bhaskar यांच्यासोबत हरीश कल्याण आहेत आणि इंदुजा रविचंद्रन आहेत. त्याचबरोबर यासारखे प्रतिभावान कलाकार तुम्हाला इथं मिळतील.
आता मूवी बॉक्स ऑफिसवर 6 पट जास्त कमाई केली. हा 3 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झाला मित्रांनो आणि बॉक्स ऑफिसवर याने 17 कोटी रुपये कमवले. आता इतकंच नव्हे, OTTवर रिलीज झाल्यावर या मूवीला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आता पार्किंगला IMDb rating 7.8 rating आहे आणि मूळचा हा तमिळमध्ये आहे. आता हिंदी, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम ह्या भाषांमध्ये हा तुम्हाला मूवी बघता येणार आहे. आता हा मूवी कुठं बघता येणार आहे तर हा मूवी तुम्हाला डिझनी हॉटस्टारवर बघता येणार आहे. तुम्हाला क्लायमॅक्सपर्यंत एकदम चिकटून ठेवणार, तुम्ही मूवी आधीमध्ये कुठंच सोडणार नाही. पार्किंगची जी स्टोरी आहे एका घरात राहणाऱ्या दोन भाडेकरूंवर आधारित आहे. आता खाली राहणाऱ्या भाडेकरूकडे स्कूटर असते आणि तर वर राहणाऱ्या भाडेकरूकडे कार असते. आता दोघांमध्ये आपापली गाडी पार्क करण्यासाठी काय होते, कॉम्पिटिशन लागतं आणि सुरुवातीला पार्किंगवरून सुरू झालेला वाद वाढत वाढत खूप मोठा वाद होतो. पार्किंगसाठी दोघे आपल्याला ऑफिसलाही जात नाहीत आणि आधी गाडी पार्क करण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये एकमेकांना भिडतात, भांडतात. आता एकमेकांच्या गाड्या फोडतात आणि हळूहळू हे भांडणात एकमेकांच्या कुटुंबियांनाही ओढतात. मूवी क्लायमॅक्स प्रेक्षकांना एकदम आश्चर्यचकित करणार आहे. मित्रांनो, ही स्टोरी खरंच तुम्ही बघा, अशा स्टोरी तुम्ही बघितल्या पाहिजेत. पार्किंगसारखी छोटी मूवी, अशा बऱ्याच मूवी आहेत, मी घेऊन येतो माझ्या चॅनलवरती. आणि याची स्टोरी पण हलकी फुलकी जरी असली तरी प्रेक्षकांना एकदम चिकटून ठेवणारी आहे. त्यामुळं ही मूवी तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट पण द्या. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू.